ढेबेवाडी फाट्यावर सेगमेंट लॉन्चर उतरवण्यासाठी क्रेन लावल्यानंतर अशी असेल वाहतूक. ढेबेवाडी फाट्यावर वाहतुकीची घेतली ट्रायल. ढेबेवाडी फाट्यावरील पर्यायी रस्ता केला बंद. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड येथे उभारण्यात येत असलेल्या युनिक उड्डाण पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. सध्या या पुलाची ढेबेवाडी फाट्यावरची जोडणी पूर्ण झाली असून या ठिकाणी असणारे लॉन्चर उतरवण्यासाठी भल्या मोठ्या क्रेन सबवेवर लावण्यात येणार आहेत. दरम्यान या क्रेन लावल्यामुळे वाहतुकीची मोठ्या प्रमाणावर कोंडी होईल अशा प्रकारच्या मेसेजमुळे नागरिकांमध्ये, वाहन चालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. दरम्यान आज सकाळी क्रेन लावल्यानंतर नेमकी वाहतूक कशी असेल याबाबत ढेबेवाडी फाट्यावर ट्रायल घेण्यात आली. यासाठी ढेबेवाडी फाट्यावरील पर्यायी रस्ता बंद करण्यात आला असून वाहन चालकांनी कृष्णा हॉस्पिटल जवळच्या पर्यायी रस्त्यावरून ढेबेवाडीकडे जावे, तसेच मलकापूरला जाणाऱ्यांनी डुबल पेट्रोल पंपाजवळून टर्न घ्यावा असे आवाहन महामार्ग कर्मचाऱ्यांनी केले आहे. यावेळी हायवेचे राजू बक्षी, DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir Aga, Sambhaji Gutugade, Vikas, Bipendu Mahesh Chabukswar तसेच DP Jain व अदानी कंपनीचे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. याचबरोबर मार्शल टीम, NHMI team आणि सेवन स्टार टीम तसेच वाहतूक शाखेचे अधिकारी कांबळे व त्यांची टीम, महादेव लावंड, प्रफुल्ल आनंद, मनीष यादव यांची उपस्थिती होती. यावेळी क्रेन लावल्यानंतरची वाहतूक कशी असेल याबाबत थोडा वेळ ट्रायल घेण्यात आली. यामुळे वाहतूक कोंडी होईल की नाही याचा अंदाज घेता आला. दरम्यान सेगमेंट लॉन्चर उतरवण्यासाठी लवकरच क्रेन लावण्यात येणार असल्याची माहिती महामार्ग अधिकाऱ्यांनी दिली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.